सर, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सोपान भगवान जाधव.
ठीक आहे. तुम्हाला त्रास काय होतो सर?
त्रास मला 25 वर्ष झाली जुनाट सर्दी होती.
बरं.
आणि कपानं माझी अशी छाती जाम व्हायची.
बरं.
आणि कप काय बाहेर म्हणून सर्दी जर आली तर अशी पडत नव्हती सर्दी.
बरोबर.
अशी जाम होताना आवाज बिवाज माझा बोलणं कोणाला कळतच नव्हतं मोबाईलवर बोललं तर.
बरं. पहिल्या आवाजात आणि आत्ताच्या आवाजात किती फरक पडला?
लय फरक पडला.
लय तरी काय सांगाल?
लय माझे 90% फरक पडला.
बरं. किती दिवसापासून ट्रीटमेंट घेताय तुम्ही?
मी 6 महिने झाले ट्रीटमेंट घेते.
बरं. माझ्याकडे यायच्या अगोदर कुठं ट्रीटमेंट घेतली होती का?
लय ट्रीटमेंट घेतल्या, सलाईन लावल्या बऱ्याच.
तरी?
25 वर्ष अर्ध होतो तुम्ही.
बरं.
आणि सहज एक जण मला ह्या दवाखान्यात आणलं.
बरं.
आणि ते मी वरचं लिहिलेलं वाचलं की ते जुनाट सर्दी ही नीट होईल म्हणून.
बरं. बरोबर.
आणि त्याच्यावर मी इथं आलो.
बरं.
आणि आल्यानंतर पहिल्याच बारीत मला पूर्ण फरक पडला असा चांगला.
हं, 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 हं.
आणि मग मी त्यातनं कोर्स करायला लागलो. आज मी चांगलाच आहे, चांगलं झालं.
बरोबर आहे. या दवाखान्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगलं आहे, अगदी चांगली सेवा आहे तुमची, माणसं चांगली आहे ती. आणि प्रत्येक माणसाला मी इथं आल्यानंतर विचारतो की तुम्ही कुठला आहे, तुम्ही कुठला आहे, तर ते सांगते ते कुठं आम्ही लांबचं आहे, 50 किलोमीटर आलो आहे.
हं,
मग तुम्हाला काय इथला अनुभव, तर तुम्हाला काय फरक आहे का, तर ते सगळी सांगायचे आम्हाला फरक आहे इथला.
हं, हं,
आणि एक असा किस्सा झाला, मी एका बारीला आलतो आणि एक माणूस माझ्या शेजारी बसला होता.
हं,
आणि त्याला म्हणलं पाहुणं कुठलं तुम्ही, तर म्हणला मी कुठलं इकडं सांगितलं सांगोल्याकडचं.
हं,
मग काय तुम्ही आजार आहे का? नाही म्हणले आमचा पाहुणा आहे आणि ते अमेरिकेतल्या माणसाला आम्ही इथनं औषध पाठवतोय.
हं. बरं.
ही मी माझ्या समोरचा किस्सा आहे आणि मी ते ऐकाय मिळालं मला.
तुमचं प्रॉपर गाव कोणतं?
माळशिरस तालुका, गाव येळीव.
येडीव. बरं बरं. आता म्हणजे सदाशिवनगरला राहताय तर तुम्ही?
सदाशिवनगर राहतोय.
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे ह्या दवाखान्यात आलेलं तुम्हाला समाधान आहे तर?
समाधान आहे, समाधान आहे,
बरं. पहिल्यापेक्षा त्रास सगळा कमी झाला आहे आता?
पूर्ण कमी झाला आहे.
Okay, thank you sir. आणि यांचं जर बघितलं तर यांचं नाव आहे सोपान भगवान जाधव, माळशिरस. यांचा मोबाईल नंबर आहे 9970147002. त्याच्यानंतर ॲलर्जिक ऱ्हायनायटिस होता जवळजवळ 25 इयर्स. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर 28/12/2023ला ट्रीटमेंट चालू झालेली आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8वी ट्रीटमेंट चालू आहे. आत्ता त्यांना खूप चांगला फरक पडला आहे आणि आता ते स्वतः शेतीची पण औषधं घेऊन चाललेले आहेत. Okay, thank you.